13 जानेवारी 1672, पौष वद्य नवमी, शके 1593, संवत्सर विरोधकृत, शनिवार. दिलेरखानाने पुणे लुटले. मराठाद्वेष्ट्या दिलेरखानाने रवळ्या परिसराला वेढा घातल्याचे मोरोपंतांना कळले तेव्हा रवळ्याचा वेढा उठवण्यासाठी 12,000 मावळे मोरोपंतांनी पाठवले. या मावळ्यांमध्ये रामाजी पांगेरा नावाचा एक हजारी अधिकारी होता. मावळ्यांनी गनिमी काव्याचा अवलंब करून दिलेरखानाला बेजार करून सोडले, इतके की दिलेरखानाला रवळ्याचा वेढा उठवावा लागला. त्याने मग मराठ्यांचा पाठलाग सुरू केला. मराठे जिद्दीलाच पेटले होते. अखेर कणेरगड परिसरात दिलेरखान आणि रामजी पांगेरा यांची गाठभेट झाली. दिलेरखान चालून येत असलेला पाहून रामजी पांगेरा त्वेषाने पेटून उठला. त्याने आपल्या 1000 मावळ्यांना आवाहन केले की आता अखेरचा एल्गार, आपण सोबती असतील ते उभे राहावे. या आवाहनानंतर 700 मावळे तलवारी सरसावून रामजी बरोबर उभे राहिले. दिलेरखानाची फौज प्रचंड होती. विरुद्ध 700 मावळे. मोगली फौजांनी मराठ्यांना घेरले, मात्र मावळ्यांनी जो प्रतिकार केला तो सुन्न करणारा होता. लाह्या फुटाव्यात अशी मोगलांची सर्रास कत्तल, लांडगेतोड रामजी आणि त्यांच्या साथीदारांनी केली. एक एक मावळ्याच्या शरीरावर 30-40 जखमा, मात्र या जखमांची पर्वा न करता मराठे अंगात सैतान शिरल्याप्रमाणे झुंजत होते. पहिल्या प्रहरातच 1200 हशम मावळ्यांनी बोकड कापावेत अशा प्रकारे कापून काढले. दिलेरखानाला आठवला तो पुरंदर आणि मुरारबाजीचा पराक्रम. रामजी पांगेऱ्याचा पराक्रम पाहून दिलेरखान पण तोंडात बोटे घालून आश्चर्य करत राहिला. पण नंतर दिलेरखानाने राखीव फौज उतरवून परत हल्ला केला. पुन्हा धुमश्चक्री झाली. टिपरी फुटावी असा रणसंग्राम सुरू झाला. पण अखेर 700 मावळ्यांसह रामजी पांगेरा शहीद झाला. कोरजाई गावाचा सुपुत्र कणेरगड परिसरात धारातीर्थी पडला. नंतर कणेरगडावरून दिलेरखान पुण्याला चालून आला आणि त्याने पुण्यावर अकस्मात धाड टाकून निरपराध नागरिकांची आणि 13 वर्षांवरील सर्वांची वारेमाप कत्तल केली. मराठ्यांनी त्याचे खूप नुकसान केले होते. त्यांच्या सैनिकांची रामजी आणि सहकाऱ्यांनी लांडगे तोड केली होती. मात्र रामजी पांगेऱ्याच्या पराक्रमासमोर त्याचे काहीच चालले नाही. तो राग मनात ठेवून त्याने निर्दयपणे पुण्याच्या निरपराध नागरिकांची कत्तल केली.